मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक लोक आपल्यासोबत येत असतात, पण काही लोक असे असतात की त्यांना आपण आपल्या जीवनातून बाजूला काढलेलेच बरे असते. काही लोक आपल्याला आपल्या आयुष्यात नको असतात म्हणून आपण दुरावा निर्माण करू लागतो. पण काही लोक असे असतात की व्यक्ती आपल्या मनातून जात नसतात. याचा अर्थ नेमका काय असतो याबद्दलची थोडक्यात माहिती आज आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. लोक तुम्हाला फक्त दोन कारणासाठी फॉलो करतात. एक तर तुम्ही यशस्वी पाहिजे आणि सुंदर पाहिजे. जी व्यक्ती फक्त स्तुती करते अशा व्यक्तीपासून नेहमी सावध राहा, कारण ह्या व्यक्ती खूप धोकादायक असतात. झोपण्यापूर्वी तुमच्या मनात येणाऱ्या शेवटच्या व्यक्तीचा विचार, ती व्यक्ती तुमच्या सुखाचे किंवा दुःखाचे कारण असते. जी व्यक्ती असं दाखवते की तिला तुमची काळजी नाही, खरं तर त्या व्यक्तीला तुमची जास्त काळजी असते. जेव्हा पुरुष आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलतो तेव्हा त्याचा आवाजाचा टोन आपोआप कमी आणि मधुर होतो. कधीकधी ज्या लोकांना तुमच्याशी बोलायचे नसते, खरं तर त्याच लोकांना तुम्ही जास्त हवे असता. जर एखादी मुलगी खूप शांत झाली असेल, तुमच्याबरोबर जास्त बोलत नसेल, शक्यता आहे की तिला तुम्ही खूप दुखावले असेल आणि कदाचित ती दुसरा पर्याय शोधत असेल. मित्र हे चांदण्यासारखे असतात. त्यांची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा तुमच्या आजूबाजूला अंधार असतो. जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला तिच्या समस्यांबद्दल सांगते तेव्हा त्याचा अर्थ असा नाही की ती तक्रार करत आहे. याचा अर्थ असा की ती तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवत आहे. दोन प्रकारचे लोक तुमच्या नजरेला नजर मिळवू शकत नाहीत. पहिल्या प्रकारची लोक जे खोटं लपवण्याचा प्रयत्न करतात आणि दुसऱ्या प्रकारचे लोक प्रेम लपवण्याचा प्रयत्न करतात. जर तुमच्या मनातून एखाद्या व्यक्तीचे विचार जात नसतील तर याचा अर्थ असा की त्या व्यक्तीला मनात तुमच्याबद्दल ती व्यक्ती विचार करत आहे. बिझी लोक जास्त आनंदी असतात, कारण त्यांना आयुष्यातल्या नकारात्मक व्यक्ती आणि नकारात्मक गोष्टींबद्दल विचार करायला वेळच मिळत नाही. तुमच्या आवडत्या व्यक्तीकडे पाहून कधीही स्माईल देऊ नका, कारण तुम्ही असे केले तर तुमची आवडती व्यक्ती पुन्हा तुमच्या प्रेमात पडेल. एखाद्या व्यक्तीवर ओरडण्याऐवजी त्याच्याकडे दुर्लक्ष करा, हे हुशारीचे लक्षण आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.